खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
सुनगाव येथील त्या बेपत्ता अल्पवयीन मुलींचा पोलिसांच्या अथक परिश्रमानंतर लागला शोध. जळगाव जामोद प्रतिनिधी. तालुक्यातील सुनगाव येथील वर्ग 10वीत शिकणाऱ्या तीन मैत्रिणी दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी जळगाव जामोद शहरातील शासकीय तंत्रनिकेतनमध्ये तंत्र शिक्षणासाठी गेल्या होत्या, परंतु त्या सायंकाळी घरी परत आल्या नव्हत्या. तिन्ही मुलींच्या पालकांनी जळगाव शहरात जाऊन बस स्थानक परिसर व मैत्रिणींकडे व नातेवाईक यांच्याकडे सर्वत्र शोध घेतला, परंतु त्या मिळून आल्या नाहीत. त्यामुळे तिन्ही अल्पवयीन मुलींच्या पालकांनी पोलीस स्टेशन गाठले व सर्व वृत्तांत ठाणेदार नितीन पाटील यांना सांगितल्याप्रमाणे पोलीस स्टेशनला अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपराध क्रमांक 578/2025 कलम 137(2) भारतीय न्यायसंहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ, PSI Narayan Sarkate, PSI Nagesh Khade, महिला PSI Sneha Shendge, Sungaon beat अंमलदार इरफान शेख, सचिन राजपूत, police head constable Gajanan Mankar, police constable Sandeep Rinde यांनी दिनांक 5 डिसेंबरच्या रात्री सर्व परिसर पिंजून काढला, परंतु तिन्ही अल्पवयीन मुलींचा शोध लागला नाही. पोलिसांनी तपास चक्रे फिरून तांत्रिक माहिती व गोपनीय तपास यंत्रणा, स्थानिक गुन्हे शाखेच्या माहितीच्या आधारे दिनांक 6 डिसेंबर रोजी गोपनीय माहितीच्या आधारावर दोन पथकं शोध मोहिमेसाठी नाशिक, पुणे येथे पाठवण्यात आले. यातील तीनही अल्पवयीन मुली या पुणे येथे जात असताना सुपे पोलीस स्टेशन हद्दीत मिळून आल्या. जळगाव जामोद पोलिसांनी तब्बल 361 किलोमीटरचा प्रवास जवळपास 9 तासांच्या अथक परिश्रमाने पूर्ण करत तीनही बेपत्ता झालेल्या सुनगाव येथील अल्पवयीन बेपत्ता मुलींचा शोध अखेर पोलिसांनी मोठ्या शर्थीने लावला असून सुपे पोलीस स्टेशन गाठून जळगाव पोलीस पथकानं तीनही बेपत्ता मुलींना ताब्यात घेतलं असून पुन्हा 361 किलोमीटर 9 ते 10 तासांचा प्रवास करत या तीनही अल्पवयीन मुलींना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात येणार आहे. ही यशस्वी कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर, जळगाव जामोद ठाणेदार नितीन पाटील यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोड, PSI Narayan Sarkate, PSI Nagesh Khade, Sungaon beat अंमलदार शेख इरफान, सचिन राजपूत, संदीप रिंडे यांनी यशस्वीपणे पार पाडत मुलींना ताब्यात घेतलं असून जळगाव पोलीस परतीच्या मार्गाने लागले आहेत.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.